नमस्कार, मी AbaMalkar. आपण पाहत आहात Lakshyavedh. गाववाल्यानो, माझी आजी नेहमी म्हणायची, या जन्मात केलास तर याच जन्मात भोगूचा लागतला, दुसरो जन्म कोणी बघितल्यानी असा. आजी हे वाक्य वारंवार उच्चारायची आणि जेव्हा कोणाकडून वाईट कृत्य व्हायचं त्यावेळेस तर आजीच्या तोंडातून हे वाक्य हमखास बाहेर यायचं. या जन्मात तुम्ही जे करता त्याची भरपाई याच जन्मात करावी लागते, पुढचा जन्म हा कोणी बघितला. हे सांगताना आजी एक तत्वज्ञान देऊन जायची. त्यावेळेस काही कळायचं नाही, पण आता मात्र एकंदरीत राजकीय परिस्थिती बघितली तर आजीचं ते वाक्य वारंवार मनात येतं. आज मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात काय परिस्थिती आहे बघा. दोन राजकीय पक्ष हे संपलेले आहेत, उद्ध्वस्त झालेले आहेत. ज्या वेळेस सत्ता होती त्या सत्तेच्या माजामध्ये या दोन राजकीय पक्षांनी महाराष्ट्रात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. अर्थात हे दोन राजकीय पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस. राज्यात मविआचं सरकार झाल्यानंतर विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचं काम हे सरकार करत होते. मग ती सर्वसामान्य जनता असेल, साधू संत असतील किंवा विरोधी पक्ष असतील. एका बाजूला बेधुंद सत्ता राबवायची तर दुसऱ्या बाजूला आपल्याला विरोध करणाऱ्यांना दाबून टाकायचं, त्यांची मुस्कटदाबी करायची, त्यांचा गळा आवळायचा आणि त्यांचा आवाज बंद करायचा, हे सातत्याने राज्यात होत होतं. आता त्याच राजकीय पक्षांची अशी परिस्थिती आलेली आहे की ते राजकीय पक्ष न्याय मागतायत. ज्यांनी न्याय नाकारला आज तेच राजकीय पक्ष न्याय मागतायत आणि अदृश्य शक्ती आम्हाला आता तरी न्याय देईल का असं म्हणतायत. ही अदृश्य शक्ती कोण हे मला माहित नाही, कारण ते काही सांगत नाही, अंदाज लावू शकतो, पण त्यांचा सगळा रोख अदृश्य शक्ती म्हणजे नियतीकडे असेल कदाचित. आणि नियती ही फार निष्ठुर असते. या जन्मात केलेलं याच जन्मात भोगावं लागतं आणि तेच आज महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहे.
पक्षचिन्ह आणि पक्ष नावाबाबत सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्या निर्णयानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्या खासदार supriyasule यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये supriyasule म्हणाल्या की अदृश्य शक्तीकडून आम्ही आता न्याय मागतोय. कोर्टाने न्याय दिलाय, कोर्टाने सांगितलंय चिन्ह आणि नाव द्या, आता आम्ही अदृश्य शक्तीकडून न्याय मागतोय. मंडळी, कोर्ट हे महाराष्ट्र हे देशातलं सर्वोच्च आहे आणि त्या कोर्टाने न्याय दिल्यानंतर किंवा supriyasule म्हणतात की हो कोर्टाने न्याय दिला, त्यानंतर अदृश्य शक्तीकडून न्याय मागितला जातोय, म्हणजेच नियतीकडून न्याय मागितला जातोय असं आपण म्हणू. अर्थात ही अदृश्य शक्ती म्हणजे अकेला देवेंद्र क्या करेगा ही आहे हे आपण सगळेजण जाणतो, पण supriyasule बोलत नाही. इथेही त्यांचा अहंभाव होतोय आणि एक देवेंद्र एवढं सगळं कसं करू शकतो हे अजूनही त्यांचं मन मानत नाहीये आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं नाव न घेता supriyasule वारंवार अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती ओरडतायत. ती अदृश्य शक्ती असेल, ती नियतीच्या रूपातली अदृश्य शक्ती असेल, पण त्याच अदृश्य शक्तीने आपल्याला आपल्या कर्माची फळं दिलेली आहेत हे मात्र supriyasule सांगत नाही. राज्यात मविआचं सरकार आलं तेच मुळात, बाकी जाऊ दे, उद्धव ठाकरे बोलतात की आमच्या पाठीत खंजीर खुपसला, फडणवीस म्हणतात आमच्या पाठी खंजीर खुपसला, शरद पवार अजून तरी अजित पवारांनी पाठीत खंजीर खुपसला म्हणतात, अजित पवार शरद पवारांनी खंजीर खुपसला म्हणतात. पण मित्रांनो, मविआचं सरकार आलं हे अन्य कोणाच्या पाठीत खुपसलेला तो खंजीर नव्हता, तर राज्यातल्या जनतेच्या पाठीत खुपसलेला तो खंजीर होता. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे सत्तेत येऊ नये म्हणून तुम्ही आणि आम्ही मतदान केलं होतं. मी खोटं बोलत असेल तर मला रोखा. आपण का मतदान केलं होतं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत येऊ नये यासाठी आपण मतदान केलं होतं आणि त्यासाठी भाजपच्या समर्थकांनी शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मतदान केलं होतं.
आपण जे मतदान केलं त्यातून आपल्याला अपेक्षित असलेले उमेदवार आपण निवडून आणले, पण ऐन वेळेस उद्धव ठाकरे यांनी आपल्या पाठीत म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. आपण दिलेला जनाधार धुडकावून उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबत गेले आणि त्यांनी राज्यात सरकार स्थापन केलं, जे आपल्या विरोधातलं सरकार होतं, सर्वसामान्यांच्या विरोधातलं सरकार होतं. आणि मग मित्रांनो, आपल्या मनासारखं झालं नाही. आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी विश्वासघात केला आणि इथून नियती या उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांच्या पाठीमागे लागली, त्यांच्या पाठीमागे लागली मित्रांनो. आणि मग नियतीचा खेळ सुरू झाला. असं म्हणतात, ज्यावेळेस नियती मागे लागते त्यावेळेस सारासार विचार बुद्धीस खुंटते आणि मनुष्य मस्तवाल होतो, जेणेकरून तो अधिकाधिक चुका करेल. आणि तसंच झालं. सत्ता होती ती जनहितासाठी राबवली असती, सर्वांच्या सुखासाठी राबवली असती तर मित्रांनो मविआ सरकार देखील कदाचित आपण स्वीकारलं असतं. पण नियतीने ती सुबुद्धी या दोन्ही पक्षांना दिली नाही आणि मग सरकार हे फक्त आणि फक्त स्वतःसाठी राबवण्याची प्रक्रिया सुरू झाली. लोकशाही लोकशाही म्हणून गळा काढतायत आता, पण त्यावेळेस त्याच लोकशाहीचा हवाला देत सर्वसामान्य जनता, विरोधी पक्ष सरकारला सजग करत होते. तर त्याचा हे सरकारच्या विरोधात आहेत, सरकार उलथून लावण्याचा डाव करतायत असा अर्थ घेतला गेला आणि सर्वसामान्य तसंच विरोधी पक्षांना दडपून टाकण्याचे प्रयत्न सुरू झाले. पालघरला साधूंची हत्या झाली. ते निरत्त कोणते साधू, त्यांना मारण्यात आलं, त्यांना न्याय, त्या ते साधू ओरडत होते आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या, पण त्यांना न्याय द्यायची सुबुद्धी मविआ सरकारला झाली नाही. ना उद्धव ठाकरेंना झाली ना शरद पवारांना झाली. त्यावेळेस supriyasule तर तोंडात मूग गिळून गप्प होत्या, एक शब्दही कधी बोलल्या नाहीत.
साधूंची हत्या झाली, त्यांचे शाप भोगले आणि नियती अधिकच निष्ठुर होण्यासाठी पुढे सरसावत होती. त्यानंतर मित्रांनो, कंगना राणावतचं ऑफिस आणि घर तोडलं. का? कारण ती विरोधात बोलत होती, सरकारच्या चुका दाखवून देत होती, तिचं घर तोडलं. हा सत्तेचा माज होता. अर्णव गोस्वामीला पकडायला AK-47 gun घेऊन पोलीस त्याच्या घरात घुसले, हे आपण सगळं बघत होतो आणि त्याला पकडायला पुढे धावले. एक नेव्ही अधिकारी, त्यांनी एक कार्टून टाकलं तर त्याचा डोळा फोडून टाकला. इतकंच नाही, अनंत करमुसेला इतकं मारलं, इतकं मारलं, त्याची ती रक्ताळलेली पाठ आजही डोळ्यासमोर येते. राज्यातले विरोधी पक्ष हे सरकारला चुका दाखवतात, सरकारला वटणीवर आणण्यास ठेवण्याचं काम करतात. ही खरी लोकशाही आहे. पण त्याच विरोधी पक्षातील नेत्यांना टाडाखाली अटक करून त्यांना जीवनातून कायमचं उठवण्याचा प्लान त्याच वेळेस या लोकांनी केला. त्यासाठी सरकारी वकिलाचा वापर करण्यात आला आणि हा प्लान इतका फुलप्रूफ होता की त्यातून वाचणं कठीण होतं. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्ष, तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली आणि बडे साहेब त्यांना हे सगळं माहिती आहे असं म्हटलं गेलं, पण नियती यांच्या विरोधात लागली होती आणि त्याच नियतीने हात दिला. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ते सगळं रेकॉर्डिंग आलं आणि त्यातून विरोधी पक्ष नेते बचावले. पण जनता मात्र त्राई त्राई करत होती. केतकी चितळे त्यावेळेस न्याय मागत होती. काय केलं तिने? ठीक आहे, अटक केली, पण अटकेत असताना, पोलिसांच्या गराड्यात असताना तिच्या तोंडाला काळं फासण्यात आलं, तिला मारहाण झाली. इतकंच नाही मित्रांनो, तर महाराष्ट्रात सुमारे 23 ठिकाणी जागोजागी तिच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. ती न्याय मागत होती, त्यावेळेस तुम्ही न्याय दिलात का? तेव्हा supriyasule कुठे होत्या? आज न्यायाची मागणी करतायत, पण त्याच वेळेस supriyasule यांनी केतकी चितळेंना न्याय दिला नाही, तो न्याय नाकारला, नाकारला तो न्याय. अशी किती उदाहरणं द्यायची मित्रांनो, किती उदाहरणं द्यायची? या प्रत्येक वेळेस न्याय नाकारण्यात आला.
आणि नियतीने मग सूड घेतला आणि आज तेच माणसं, तीच मंडळी, तीच गप्प राहणाऱ्या खासदार न्याय मागतायत की आम्हाला अदृश्य शक्ती, आम्ही अदृश्य शक्तीकडून न्याय मागतो. पण ज्या वेळेस न्यायदानाच्या स्थितीत होतात त्यावेळेस तुम्ही न्याय दिला का? तुम्ही आपलं कर्म केलं का? नाही केलं. आणि त्याची ती फळं आज भोगली जात आहेत. आहे की नाही गंमत मित्रांनो? आजी म्हणायची तशी, या जन्मात केलेला याच जन्मात भोगूचा लागतात, पुढचो जन्म नसा, पुढचो जन्म नाही. आणि आज तीच परिस्थिती या सगळ्यांवर आलेली आहे आणि यालाच नियती असं म्हणतात. असो, न्याय सध्या तरी फडणवीसांनी नाकारलेला नाहीये आणि ते नाकारणारही नाहीयेत, कारण तो जर न्याय नाकारायचा असता तर आज महाराष्ट्रात अर्धे विरोधक, म्हणजे फडणवीसांचे अर्धे, किमान अर्धे विरोधक हे तुरुंगात गेले असते. पण फडणवीसांना हे कळतं की आपण न्यायदानाच्या भूमिकेत नाही आहोत, न्यायदान करणारं कोर्ट आहे आणि तिथे या सगळ्यांचा निकाल निश्चितच लागेल. नियती आपला सूड निश्चितच घेईल, पण त्यासाठी योग्य वेळेची गरज असते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.